शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सुद्धा आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर ते टाका. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. उत्तर महाराष्ट्रात हुडहुडी, निफाडमध्ये हंगामातील निच्चांकी 6.5 अंश तापमान. कोकणातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना व्याजमाफी, राज्य सरकारचा निर्णय, 2.71 कोटी रुपयांचा मिळणार लाभ. दुष्काळग्रस्तांकडून करवसुलीवर वडेट्टीवार यांचे टीकास्त्र, वसुली तातडीने थांबवण्याची सरकारकडे केली मागणी. शेतकऱ्यांचे नशीब चमकले, हप्त्याची रक्कम 6,000वरून 12,000 रुपयांपर्यंत केंद्र सरकार जे आहे ते करण्याची शक्यता. निसर्गाने घात केला, आता बाजाराने कपाशीला दिला दगा. केंद्र सरकार तूर खरेदी करणार, बाजारभाव 11,000वर पुन्हा जाण्याची शक्यता. 1 लाख लाभार्थ्यांना 540 कोटींचा हप्ता, पंतप्रधान मोदी, गरिबांचा उद्धार हाच सरकारचा उद्देश. 320 कोटी जमा होत आहेत, तुमच्या खात्यावर आले का? शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. तर ह्या होत्या शेतकरी मित्रांनो आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.